नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या आर्थिक संभाव्यतेवर जागतिक आर्थिक आणि वित्तीय संस्थांनी प्रकाशित केलेल्या विविध अहवालानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष भारतासाठी उज्ज्वल आर्थिक संभावनाचे वर्ष असणार आहे. नवीन वर्षात भारतीय मागच्या वर्षी दोन हजार चोवीस पासून आलेल्या आर्थिक आव्हानांना तोंड देत यशस्वीपणे पुढे जाईल आणि जगातील सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून लक्ष वेधून घेईल. येत्या नवीन वर्षात आर्थिक व्यवस्था सुधारणार आहे का आणि ती कशी, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. दोन हजार चोवीस पासून नवीन वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला मिळणारा आर्थिक वारसा पाहिला तर आपल्या लक्षात येतं की या वर्षात अनेक आव्हानं असली तरी विकासासाठी अनेक मजबूत आर्थिक आहेत. गेल्या वर्षी आठ टक्के विकास दराने सुरुवात झाली असली तरी गेल्या वर्षी जुलै ते सप्टेंबर या तिमाहीत केवळ पाच पूर्णांक चार टक्के विकास दर राहिल्यानं अनेक आर्थिक गणितं चुकली. गेल्या वर्षी आठ टक्के विकास दराने सुरुवात झाली असली तरी गेल्या वर्षी जुलै ते सप्टेंबर या तिमाहीत केवळ पाच पूर्णांक चार विकास दर राहिल्यानं अनेक आर्थिक गणितं चुकली. गेल्या वर्षभरात भारताच्या आर्थिक परिस्थितीवर महागाई आणि रोजगार हे चिंतेचे प्रमुख मुद्दे राहिले. आघाडीवरील अडचणी जवळपास बहुतेक महिने कायम होती. विशेषतः नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर पुन्हा एकदा घाऊक आणि किरकोळ महागाई वाढू लागली आणि महागाई रिझर्व्ह बँकेने निर्धारित केलेल्या मर्यादेबाहेर राहिली. गेल्या वर्षभरात शहरी बेरोजगारी कमी झाली असली तरी सर्व संघटित क्षेत्रातील रोजगाराच्या संधी मात्र कमी झाल्या. परके बाजारी व्यापार कुठेही वाढली तरी वर्षभर रुपयाची घसरण ही सुरूच होती. वर्षभर डॉलरच्या तुलनेनं रुपयाचे मूल्य होत राहिलं आणि डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये डॉलरच्या तुलनेनं रुपया पंच्याऐंशीच्या खाली आला. दोन हजार चोवीस मध्ये देशाच्या परकीय चलनाचा साठा कमी होत होता तर कधी वाढत होता. परकीय चलनाचा साठा सुमारे सहाशे बावन्न अब्ज डॉलरच्या पातळीवर घसरलाय. निश्चितपणे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस देखील मागच्या वर्षाच्या तुलनेत आर्थिक विकासाचा भक्कम पाया आहे. अर्थतज्ञ व्यवसाय आणि आर्थिक वाढीबद्दल एकमतानं आशावादी आहेत आणि देशाचा मजबूत ताळेबंद मांडत आहेत, तसेच विकासाभिमुख संकेत देत आहेत. त्यामुळे कृषी, खाणकाम, बांधकाम आणि औद्योगिक उत्पादनाला आर्थिक गती मिळेल असं बोललं जात आहे. नवीन द्विपक्षीय व्यापार वाटाघाटी आणि नवीन मुक्त व्यापार करार आकार घेताना दिसतील. विशेषतः सिमेंट, हॉटेल, वाहतूक, automobile, pharmaceutical, food processing, textile, e commerce, banking, marketing, data analysis, पर्यटन, किरकोळ व्यापार या क्षेत्रांमध्ये वेगानं वाढ होणार आहे. त्यामुळे रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढताना दिसतील. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये निफ्टी नवीन उंची गाठताना दिसेल. यासोबतच सोनं चांदीच्या दरातही वाढ पाहायला मिळणार आहे. हे लक्षात घेण्यासारखं आहे की नवीन वर्षात स्थानिक आणि देशांतर्गत बाजाराची ताकद अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर ठरेल.
स्वावलंबनाचे धोरण आणि स्थानिकांसाठी वोकल हा मंत्र घेऊन गेल्या दहा वर्षात देशानं ज्या वेगाने प्रगती केली आहे त्याचा नवीन वर्षात अधिक फायदा होणार आहे. डिलाइट इंडियाचा India's Home and Household Market Report सांगतो की भारताच्या स्थानिक बाजार दहा टक्क्यांहून अधिक चक्रवाढ वार्षिक वाढ दराने वाढेल आणि या वेगाने भारताचा स्थानिक बाजार दोन हजार तीस पर्यंत सुमारे दोनशे सदतीस अब्ज डॉलर पर्यंत पोहोचू शकेल. नवीन वर्षात देशाच्या कानाकोपऱ्यात मेक इन इंडिया मोहीमची ताकद वाढणार आहे हे नक्की. भारत जगातील तिसरे सर्वात जास्त मागणी असलेले उत्पादन गंतव्य म्हणून उदयास चीनमधून आयात होणारी औषधं, रसायनं आणि इतर कच्च्या मालाला पर्याय निर्माण करण्यासाठी देशात लागू केलेले उत्पादन लिंक इन्सेंटिव्ह योजनेचे अधिक चांगले परिणाम दिसून येतील. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल यात शंका नाही. देशातील शेतीचा दर्जा सुधारणे, शेतीतील नाविन्यपूर्ण प्रोत्साहन देणे, खर्च कमी करणे आणि उत्पादनासोबतच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणे ही अभूतपूर्व मोहीम पुढे सरकताना दिसेल. सरकारला गेल्या वर्षीपासून मिळालेल्या चांगल्या माणसांमुळे नवीन वर्षात ग्रामीण अर्थव्यवस्था झपाट्यानं वाढेल आणि ग्रामीण भागातील खपही वाढेल यात शंका नाही. देशातील कृषी क्षेत्राची झपाट्यानं प्रगती होईल. उल्लेखनीय बाब ही आहे की वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये अन्नधान्य उत्पादन बत्तीस पूर्णांक बावीस टनांच्या विक्रमी पातळीवर पोहोचेल. तसेच गहू आणि तांदळाचे अधिक उत्पादन झालं. गव्हाचे विक्रमी उत्पादन अकराशे बत्तीस पूर्णांक ब्याण्णव आणि तांदळाचे उत्पादन तेराशे अठ्याहत्तर पूर्णांक पंचवीस लाख टनांवर पोहोचले. सरकारच्या नवीन कृषी विकास धोरणामुळे नवीन वर्षात अन्नधान्य उत्पादन विक्रमी पातळीवर पोहोचेल असा अंदाज वर्तवला जातोय. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील कर संकलनात वाढ होणार असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. उद्योग आणि व्यवसायात सुधारणा झाल्यानं वस्तू आणि सेवा कर संकलन वाढेल. चालू आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान जीएसटी संकलन गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत नऊ टक्क्यांनी वाढवून चौदा पूर्णांक छप्पन्न लाख कोटी रुपये झाले. त्याचप्रमाणे चालू आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस मागील वर्षात तुलनेच्या जास्त आयकर परतावा आणि अधिक प्राप्त कर संकलनाची परिस्थिती दिसून येते. चालू आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी सात पूर्णांक अठ्ठावीस आयकर रिटर्न भरले गेलेत. वेगाने वाढणाऱ्या भारतीय अर्थव्यवस्थेतील वाढती उद्योग लढाल सेवा क्षेत्र, शेअर बाजार आणि मध्यम वर्गाची क्रयशक्तीची नवी उंची यामुळे नवीन वर्षात देशातील कर संकलनात मोठी वाढ होईल. यामुळे पायाभूत सुविधा, सामाजिक सेवा आणि जीवनमान सुधारण्याची सरकारची क्षमता वाढेल. सरकारच्या हातात कर महसूल वाढल्यानं अर्थव्यवस्थेचे नूतनीकरण होण्यास मदत होईल. नवीन वर्षात निर्यात आणि परकीय गुंतवणुकीत वाढ होण्याची शक्यता ही महत्वाची आहे.
सरकारच्या आर्थिक नियंत्रण धोरणामुळे भारतीय तूट नियंत्रित करण्यात यशस्वी होताना ट्रम्प जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यानंतर चीनवर मोठ्या प्रमाणात व्यापारी निर्बंध लादण्याची शक्यता वाढेल. त्यामुळे भारत हा नवा जागतिक पुरवठादार देश बनण्याची शक्यता वाढेल. नवीन वर्षात भारतीय शेअर बाजाराचा मार्ग कठीण होणार नाही. शेअर बाजाराला सर्वोच्च उंचीवर नेण्यात देशांतर्गत निधी महत्वाची भूमिका बजावेल आणि कॉर्पोरेट कमाईला चालना मिळेल. सुधारणा, कृषी सुधारणा, मेक इन इंडिया, निर्यात वाढवणे आणि ग्रामीण भागातील उत्पन्न वाढवणे या दिशेने सरकारच्या धोरणात्मक प्रयत्नांमुळे देशाची अर्थव्यवस्था मजबूत होईल. नवीन वर्षात भारताचा विकास दर साठ टक्क्यांच्या पातळीवर असेल आणि सध्या जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेला भारत नव्या वर्षातील जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर वेगानं करेल आणि तितक्याच वेगानं आर्थिक विकासासोबत देशाचा विकास होईल. तसेच देशभरातल्या सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावरही आर्थिक हास्य पसरलेलं दिसेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.